गैरअर्जदाराने इस्लाम धर्माचे पैगंबर यांच्या विरुद्ध असभ्य भाषेचा वापर करून इस्लाम धर्माची प्रतिष्ठा व अस्मिता मलिन करून इस्लाम धर्माच्या अनुयायांची धार्मिक भावना दुखावली आहे. अशाच प्रकारे नुकतेच गैरअर्जदाराने 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 दरम्यान मोजे पंचाळे, सिन्नर, नाशिक जिल्हा येथे धार्मिक प्रवचन करीत असताना इस्लाम धर्माचे आदर्श मोहम्मद पैगंबर यांच्या जीवन चरित्राबद्दल अपशब्द काढून त्यांनी वयाच्या 50व्या वर्षी एका 6 वर्षाच्या मुलीशी लग्न केले, जिचे नाव आयशा होते. यापेक्षा मोठा अत्याचार काय असू शकतो? ज्याचे आदर्श असे आहेत ते काय वागतील? या मुस्लिम धर्मामध्ये स्त्रियांवर होणारे अत्याचार याचे एक कारण म्हणजेच आदर्श असे बोलण्यात आले. मात्र समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने व जाती दंगल घडवून सामाजिक व मानवी हानी पोहोचवण्याच्या उद्देशाने व्हिडिओ बनवण्यात आले व सदर व्हिडिओ यूट्यूब व सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आले. धर्माच्या नावाने जातीय दंगल घडवण्यासाठी गैरअर्जदाराने जाणीवपूर्वक सार्वजनिक ठिकाणी सामूहिकपणे मुस्लिमांची व त्यांचे आदर्श व इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबरांची बदनामी केली. सदर घटनेमुळे मुस्लिम अनुयायांची धार्मिक भावना दुखावली गेली आहे. मात्र यामुळे तंजीम अमीन ए शरीयत मल्टीपर्पज एज्युकेशन तर्फे निवेदन देऊन घटनेच्या विरोधात गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
गिरी महाराज जो है, इन्होंने 16 तारीख को 16/8/24 को एक प्रवचन करते हुए मुस्लिम धर्म के जो संस्थापक है मोहम्मद पैगंबर, इनके खिलाफ में अपशब्द का वापर किया और उसके तहत कई जगह उनके खिलाफ रिपोर्ट हुई है और एफआईआर हुआ है. और उसी तरह आज हम सब मुस्लिम भाई लोग एसपी ऑफिस YAVATMAL यहाँ पर रिपोर्ट देने आए हैं और पुलिस स्टेशन YAVATMAL शहर में भी इसकी कॉपी दी है. और हम उम्मीद करते हैं पुलिस प्रशासन से कि वो हमारी रिपोर्ट पर कठोर से कठोर कार्रवाई करेंगे, एफआईआर का गुना नोंद करेंगे उनके ऊपर और उचित कार्रवाई करेंगे, ऐसी हम उम्मीद करते हैं.
Bureau report, Maharashtra TV 24.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.